News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. खासदार संदीपान भुमरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह घेतलं विठ्ठल रखुमाईचं व्हीआयपी दर्शन. आषाढी एकादशीच्या निमित्तानं भाविकांना सुलभ दर्शन मिळावं यासाठी आता व्हीआयपी दर्शन बंद करण्यात आलंय. घटनात्मक पदावरील केवळ एका व्यक्तीस थेट प्रवेश आहे. असं असताना खासदार संदीपान भुमरे यांनी आपल्या 25 ते 30 कार्यकर्ते यांच्यासह मंदिरात घुसखोरी केली आहे. यावेळी पोलीस आणि खासदार यांच्यामध्ये काही काळ व्हीआयपी दर्शन आणि घुसखोरीबाबत वाद झाले. मात्र तरीही खासदार भुमरे यांनी कार्यकर्त्यांना घेऊन थेट विठ्ठल मंदिरात शिरकाव केलाय. परिणामी दर्शन रांगेतील भाविकांनी घुसखोर आणि व्हीआयपी बाबत संताप व्यक्त केलाय.
की आपण ठीक आहे, आपण VIP दर्शन घेतलं, पण आपल्यासोबत कार्यकर्त्यांना नेणं अपेक्षित नव्हतं.
माझ्यासोबत कोणीही कार्यकर्ते नाही, मी स्वतः आलेलो आहे. मी आत दर्शनाला गेलो, दर्शनाला मी नेहमीच येतो, पण आता काही काही आत घुसतात, ते भाविकच होते, वारकरीच होते. असं काही नाही की माझ्यासोबत कार्यकर्ते आलेले, जे काही आले असतील ते सगळे वारकरी होते. असं मी माझ्यासोबत काही कोणाला आणलेलं नाही, कोणत्या वारकऱ्याला त्रास होईल असं काही काम केलेलं नाही आपण. मी सुद्धा रांगेत उभा राहूनच दर्शन घेतलेलं आहे.
मनोज जरांगे यांनी परत एकदा मराठवाड्यामध्ये झंझावात सुरू केला, त्यांना चांगला प्रतिसाद मिळतो. काय फटका अजून या विधानसभेला बसू शकतो का?
मला एक सांगायचं आहे की मनोज जरांगे पाटलाच्या जे काही मागण्या आहेत त्याच्याविषयी सरकार सकारात्मक आहे. अजून निवडणुकीला 2-2.5 महिने बाकी आहे आणि कालच बैठक मला वाटतं शासनाने घेतली आणि त्याच्या बाबतीत मला वाटतं सकारात्मक निर्णय होईल असं मला वाटतं.
लोकसभा निवडणुकीत शिवसेनेला चांगला फायदा झाला, मात्र भाजपला बराच तोटा यामध्ये पाहायला मिळाला. म्हणजे हा आरक्षणाच्या आंदोलनाचा फटका होता म्हणायचं?
नाही, मला एक सांगायचं आहे की लोकसभेचा विषय वेगळा होता. तुम्हाला माहिती आहे कसे गणित संविधानाचा विषय असेल, हे अनेक विषय त्यांनी चर्चा केली. याच्याबद्दल थोडंफार महाविकास आघाडीला फायदा झाला, पण तो विधानसभेला फायदा होणार नाही.
सगळी सोयरी.